नमस्कार. शेखर 64च्या या भागामध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. शेखर 64चा आपला आजचा विषय भागवत गजानन. असं चमकून बघू नका. आपल्यापैकी अनेकांनी भागवत हे वाचलंय, ऐकलंय. आपल्यापैकी अनेक जण नित्यनियमाने गजानन महाराजांच्या पोथीचं पारायणही करत असतील. मी भागवत एक दोनदा वाचलंय, एखादा ऐकलंय. तुलनेनं गजानन महाराजांच्या पोथीचं पारायण हे अनेक वेळा केलंय. कधी घरी असेल, कधी सामूहिक ऑनलाईन असेल किंवा अगदी अनेकदा शेगावच्या मठामध्ये जाऊन असेल. अगदी अलीकडे शेगावच्या मठामध्ये जेव्हा गजानन महाराजांच्या पोथीचं एकदिवसीय एका आसनीय पारायण केलं, त्यावेळेला का कोण जाणे तो 21वा अध्याय वाचत असताना असं वाटलं की भागवत आणि गजानन महाराजांची पोथी या दोन गोष्टींचा एकत्रित विचार किंवा तुलना केली तर. सुरुवातीलाच मला स्पष्ट करू द्या, मी काही अध्यात्म या विषयातला अधिकारी व्यक्ती नाही, एक अत्यंत सर्वसामान्य माणूस आहे. आणि मगाशी म्हटलं तसं माझ्या अवघ्या 64 वर्षाच्या आयुष्यात जमतेम एकदा किंवा दोनदा मी भागवत वाचलंय, एकदा किंवा दोनदा मी भागवत कथा ऐकली आहे. तुलनेनं गजानन महाराजांची पोथी 25-30 वेळा पारायण या रूपानं वाचली असेल. आणि त्यामुळे इतक्या अल्पमतीच्या अल्पानुभवाच्या माणसानं केलेली ही तुलना आहे आणि ती ललित अंगाने घ्या ही कळकळीची विनंती आहे. भागवत आणि गजानन महाराजांची पोथी यात पाहणारं साम्य किंवा असणारं साम्य असा जर विचार केला तर वरवर बघता ते चमत्कार वाटतात, पण खरं सांगायचं म्हणजे ते बोधप्रसंग आहेत. ना भागवताला चमत्कारात अडकायचं आहे, ना गजानन महाराजांना अडकायचं होतं. समर्थ रामदास म्हणतात तसं चमत्कारानं एकांतात व्यत्यय येतो. आणि त्यामुळेच तुमच्या असं लक्षात असेल की गजानन महाराजांच्या पोथीमध्ये सुद्धा अनेकदा असे उल्लेख आहेत की गजानन महाराजांनी अनेकदा कोणालाही काहीही न सांगता आपलं राहण्याचं ठिकाण बदललं आहे किंवा ते सतत फिरते राहिले. म्हणजे ब्राह्मणो फिरतो बरा हे साम्य भागवत कथेमध्येही आहे आणि गजानन महाराजांच्या पोथीमध्येही आहे. भागवत आणि गजानन विजय हे दोन्ही वाचताना किंवा ऐकताना कहाण्या ऐकल्यासारखं किंवा वाचल्यासारखा अनुभव येतो. आणि अशा अर्थानं मगाशी मी म्हटलं की भागवत किंवा गजानन महाराजांची पोथी हे ललित साहित्य आहे. खरं सांगायचं म्हणजे गजानन महाराजांच्या पोथीवरती वाचत असताना मला अनेकदा ती एक अत्यंत उत्कृष्ट ललित साहित्यकृती आहे असं वाटतं. आणि या भूमिकेतनंच माझं ललित गजानन हे पुस्तक जे मोरया प्रकाशनानं प्रकाशित केलं आहे आणि ज्याची सध्या दुसरी आवृत्ती सुरू आहे, हे लिहिलं गेलं.
पण खरं सांगायचं म्हणजे कहाण्या हेही ललित साहित्य असतं, निदान ते लोकसाहित्य असतं. हे गजानन महाराजांची पोथी आणि भागवत यातलं अत्यंत महत्त्वाचं साम्य आहे. या दोन गोष्टींमध्ये म्हणजे भागवत आणि गजानन महाराजांची पोथी याच्यामध्ये असणारं अजून एक विलक्षण साम्य म्हणजे या ना त्या प्रकारे या दोन्ही ग्रंथातली अनेक मंडळी ही योग सामर्थ्यधारक आहेत. तसे गजानन महाराजही आहेत. अगदी एका सुरुवातीच्याच अध्यायात म्हटलंय की नाही, कोणत्याही कलेवरी योगी पुरुष प्रवेश करी, असा प्रकार भागवतामध्येही आहे की भागवतातील अनेकांच्या जन्मांविषयी एकतर फारसं काही नेमकेपणानं माहिती नाही आणि गजानन महाराजांच्या प्रकटीकरणाविषयी असाच प्रकार आहे. ते कोणत्या तारखेला शेगावमध्ये प्रकट झाले याचे नेमके तपशील आहेत, पण त्यांच्या आधीच्या पूर्वायुष्याबद्दल किंवा त्या प्रकटीकरणाच्या आधीच्या पूर्वायुष्याबद्दल काही प्रवाह आहेत, काही प्रवाह आहेत, परंतु त्याचे नेमके तपशील मात्र उपलब्ध नाहीत. आणि मग त्याची सिमिली देताना, त्याची समांतर उदाहरणं देताना दासगणू महाराज त्या पोथीमध्ये म्हणतात, गोरख जन्मला उकिरड्यात, कनिफा गजकर्णात, चांगदेव नारायण डोहात. पहिल्या अध्यायातली 80वी ओवी ही तशा अर्थाने जाते. हे ह्या दोन्ही ग्रंथातलं एक महत्त्वाचं साम्य आहे. या दोन्ही ग्रंथातलं दुसरं साम्य म्हणजे त्याच्यामध्ये येणारा काला या शब्दाचा उल्लेख. भागवतात श्रीकृष्णानं गोपमंडळींबरोबर देवीदासांच्या घरचं ताट भरून आणलं असाही उल्लेख आहे. गजानन महाराजांच्यामध्येही तोच उल्लेख येतो. म्हणजे याचाच अर्थ असा की जसं तिथं म्हटलंय, अवघी पक्वान्ने एक केली, जठराग्नीची तृप्ती केली दोन प्रहराच्या समयाला, याचाही तसा संदर्भ आहे का याचा विचार करू. झालं असं की एकदा एका आठवड्यामध्ये भागवत कथा मी घरी वाचली, त्याच वेळेला संध्याकाळी ती ऐकली गेली आणि त्याच आठवड्यामध्ये मी महाराजांच्या पोथीचं पारायण केलं म्हणून असेल, पण मनामध्ये असं आलं की आपल्या सगळ्यांचं दैनंदिन आयुष्य हा तर सुखदुःखाचा काला आहे का? जसं गदी माडगुळकर त्यांच्या एका प्रसिद्ध गीतामध्ये म्हणतात, एक धागा सुखाचा 100 धागे दुःखाचे, असाही काही प्रकार असतो का याचाही विचार करायचा. एकंदरीत भागवत असेल, गदिमांचं गाणं असेल किंवा गजानन महाराजांची पोथी असेल, आपल्याला आपलं आयुष्य हसून साजरं करावं असं सांगतं. आणि मग म्हणूनच ह्या दोन्ही ठिकाणी अन्न भक्षणाचा उल्लेख आहे, पण नंतरच्या पाण्याचा उल्लेख नाही. या सुखदुःखाचा जे आहे काला म्हणजे आपलं आयुष्य आहे, त्या सुखदुःखाची चव आपल्या जिभेवर आणि आयुष्यावर रेंगाळू द्यावी असं तर त्यांना सांगायचं नाही आहे ना. आणि म्हणूनच गजानन महाराजांच्या पोथीमध्ये कधी व्यवहारी गोविले मन असा उल्लेख येतो किंवा कधीतरी यातनं सावध करताना अवधान द्यावे लवलाही असाही उल्लेख येतो.
कारण खरं सांगायचं म्हणजे गजानन महाराजांची पोथी असू दे किंवा भागवत असू दे, हे दोन्ही ग्रंथ भक्तिप्रधान आहेत. त्या अर्थानं हे भक्तीचं बोलणं आहे. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे दोन्ही ग्रंथ त्रयस्थ व्यक्तीनं लिहिले आहेत, हे साम्य लक्षात घेण्याजोगं आहे. अगदी थोड्या शब्दात पुष्कळ आशय व्यक्त करणारं किंवा करतात असे ह्या दोन्ही ग्रंथांचं लक्षण आहे. हेही एक भागवत आणि एक गजानन महाराजांची पोथी यातलं साम्य आहे. आणि हे जे त्रयस्थ व्यक्तींनी लिहिलं त्याच्याबद्दलही लक्ष घेण्याजोगं आहे. कृष्णद्वैपायन व्यासांनी भागवत लिहिलं ते त्यांच्या उत्तरायुष्यात, म्हणजे ज्ञानाच्या परिपक्व अवस्थेत त्यांनी भागवत लिहिलं असं त्याच्यावरती अनेक ज्यांनी नंतरच्या काळामध्ये मार्मिक भाष्य केलं त्यांचं म्हणणं आहे. गजानन महाराजांची पोथी ज्या वेळेला दासगणू महाराजांनी लिहिली त्यावेळेला तेही अध्यात्माच्या एका विशिष्ट टप्प्यावरती होते. आपल्या पूर्वायुष्याला पूर्णपणे बाजूला सारत नंतरच्या काळात संत साहित्य आणि अध्यात्म यांचा केवळ अभ्यास केला असं नाही, फार मोठाले 3 ग्रंथ लिहिले आणि त्याच्यानंतर गजानन महाराजांचे पोथी लिहायला त्यांनी सुरुवात केली असा उल्लेख गजानन महाराजांच्या पोथीतच स्वतः दासगणू महाराजांनी केला आहे. अशी साम्य असताना काही छोटेखानी फरकही भागवत आणि गजानन महाराजांची पोथी ह्याच्यामध्ये आहेत. अगदीच उदाहरण द्यायचं झालं तर अवतरणिका हा प्रकार भागवतात सुरुवातीला येतो, गजानन महाराजांच्या पोथीमध्ये मात्र सगळ्यात शेवटच्या म्हणजे 21व्या अध्यायात येतो. दुसरा फरक म्हणजे भागवत हे मूळ संस्कृत भाषेत आहे, पोथी मात्र मराठीतच आहे. भागवताचे नंतरच्या काळामध्ये मराठीतले अनुवाद प्रसिद्ध झाले आहेत हे मात्र नक्कीच. असं असेल तर तसाच एक गमतीचा दुसरा फरक असा आहे की भागवतात नारदांचा उल्लेख येतो, गजानन महाराजांच्या पोथीमध्ये मात्र एकदाही येत नाही. आणि म्हणून सहज मनामध्ये आलेला विचार म्हणून आजचा शेखर 64चा विषय भागवत आणि गजानन महाराजांची पोथी. मनपूर्वक धन्यवाद.